समाधान आहे, कारण भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्र पक्षांची महायुती विरुद्ध देशातली सर्वसामान्य जनता जी महागाईनं होरपळली, बेरोजगारीनं त्रासली आहे, जिथे सर्वसामान्य शेतकरी नाडला गेला, युवकांच्या स्वप्नांची राख रांगोळी झाली आहे, ही सर्वसामान्य जनता एक निर्णय घेऊन या निवडणुकीत उतरली हे स्पष्ट दिसतं.
दादा, एकीकडे तुम्ही प्रचार जोरात सुरू आहे, अनेक विधानसभा मतदारसंघ तुम्ही पिजून काढलेत, पण आज आत्ता थोड्या वेळापूर्वी तुमचे जे प्रतिस्पर्धी होते बांदल, त्यांची उमेदवारी वंचितकडून रद्द करण्यात आली आहे.
तुम्हाला अपेक्षा आहे का वंचित तुम्हाला पाठिंबा देईल?
नाही, अजून माझं कोणाशी काही बोलणं झालेलं नाही. मलाही आपल्या माध्यमातूनच ही बातमी समजली आणि हा वंचित बहुजन आघाडीचा अंतर्गत निर्णय, त्यामुळे कुठल्याही लोकशाहीमध्ये कोणत्याही पक्षाच्या निर्णयाचा हा नक्कीच आपण सन्मान हा केला गेला पाहिजे. माझं अजून कोणाशी बोलणं झालेलं नाही आहे, त्यामुळे येणाऱ्या काळात काय भूमिका ही वंचित बहुजन आघाडीकडून आणि त्यांचे नेते आदरणीय प्रकाशजी आंबेडकर यांच्याकडून घेतली जाते हे पाहणं औत्सुक्याचं आहे.
आढळराव.